Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण आज पाहणार आहोत पानदिवड ह्या बिनविषारी सापाविषयी माहितीपट. कृपया करून आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण पाहत आहात हे आहेत राहुल भाऊ तिकुटे सर्पमित्र यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं सापांचं जनजागृतीचं काम चालू आहे. आपण सर्वजण मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापांना मारणार नाही व तसेच कुणालाही मारू देणार नाही. पानदिवड भारत देशातील सुंदर असा बिनविषारी साप. या सापाला इंग्रजीमध्ये चेकर्ड किलबॅक वॉटर स्नेक असं म्हणतात. वर्णन: पूर्णपणे बिनविषारी, लाल, काळ्या, शेवाळी पिवळ्या किंवा राखाडी रंगाच्या खवल्यामध्ये पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे एका आड एक चौकोनी बुद्धिबळाच्या पटासारखी नक्षी. डोळे मोठे गोल, बाहुली डोळ्याच्या मागे दोन काळ्या तिरकस रेषा. सापाची लांबी पाहूया. सरासरी 2 फूट, अधिकतम 5.5 फूट. सापाचं प्रजनन अंदाजे नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान मादी 40 ते 70 अंडी घालते. या सापाचं खाद्य पाहूया. मासे, बेडूक इत्यादी. सापाचं वास्तवस्थान. या सापाचं वास्तवस्थान मुख्यतः नदी, तलाव, ओढे, डबके, गटार, नाल्या आदी पाणथळ ठिकाणी. सापाचं परिशिष्ट I I या परिशिष्टात हा साप मोडतो. सापाचं वैशिष्ट्य. सापाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा साप दिनचर व निशचर, म्हणजे दिवसाही व रात्रीही प्रामुख्याने पाण्यात किंवा पाण्यालगत असलेल्या ठिकाणी राहणे पसंत करतो. स्वभाव अतिशय रागीट व तापट असणारा हा साप व्यवस्थितरित्या न हाताळल्यास सुटका करून घेण्यासाठी गोल गोल फिरून स्वतःची शेपटी तोडून देतो. सुटकेसाठी काही वेळेस घाणवासाचा स्त्राव सोडतो. डिवचला गेला असता मान चपटी करून उभा राहतो आणि हल्ला करतो. पकडण्याचा प्रयत्न केल्यास वाकड्या तिकड्या किंवा तिरकस पळतो. या सापाला ग्रामीण भागात विरुळा असे म्हणतात. पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून येतो. हा साप पाण्यात असताना बिनविषारी तर जमिनीवर असल्यास विषारी होतो. हे साप खोटे आहे.
वन्यजीवांना संरक्षण देणारा कायदा 1972 साली अंमलात आला असून या कायद्यानुसार सर्पांनाही संरक्षण मिळाले आहे. बेकायदेशीरपणे साप पकडणे, सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे, त्यांचा छळ करणे हा गुन्हा आहे. सोबत 1975च्या निर्णय धोरण वन्यजीवापासून उत्पन्नाच्या कायद्यात सुद्धा सापांना संरक्षण दिले आहे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972 मध्ये 6 परिशिष्ट आहेत. परिशिष्ट 2 मध्ये पानदिवड या सापाला महत्त्वाचं संरक्षण मिळालेलं आहे. मी आशा बाळगतो की आपणास हा व्हिडिओ आवडला असेल व पानदिवड या सापाविषयी बरीचशी माहिती आपल्याला मिळाली असेल. चॅनलवर जर आपल्या कोणी प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आम्हाला अशाच छान छान कमेंट करा. आमचं चांगलंही काम आमच्या निदर्शनास आणून द्या व वाईटही काम आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून आमच्या कामात बदल करून चांगलं काम पुन्हा घेऊन येऊ.